सर्व शिवभक्तांना जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, या वर्षीची दिवाळी ऐतिहासिक दिवाळी आम्ही साजरी करत आहोत. आम्ही महाराष्ट्रातल्या शेवटच्या टोकापासून, किनवट हा तालुका तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आहे आणि त्या किनवट पासून आम्ही राजगडावर आज आलेलो आहोत. राजगड हा किल्ल्यांचा, गडांचा राजा आहे आणि स्वराज्याची पहिली राजधानी आहे आणि इथं पहिली आयुष्यातली आम्ही दिवाळी साजरी करत आहोत. आणि या दिवाळीमध्ये 6 वर्षाचे श्रेयश पाटील, 8 वर्षाचा आयुष, त्याच्यानंतर प्रवीण आणि 60 वर्षाचे आमचे एक अजून प्राध्यापक खुपसे सर, असे आम्ही सर्वजण किनवटून इथं खास दिवाळी साजरी करण्यासाठी एक आठवड्यासाठी आलेलो आहोत. आणि हा अनुभव आमच्या आयुष्यामध्ये एवढा अविस्मरणीय असणार आहे की या सकारात्मक ऊर्जेपासून आम्ही भविष्यामध्ये खूप काही संघर्षाला आम्ही सामोरे जाणार आहोत. आणि हे चिल्ले पिल्ले एवढ्या कमी वयामध्ये इथं आलेले आहेत, यांनाही खूप मोठी प्रेरणा भेटणार आहे. आणि त्यामुळं आपण सर्वजण इथे एवढी चांगली दिवाळी साजरी करत आहोत, याच्याबद्दल समाधान आहे. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! तुमचं
आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय! जय! असं फिरवा, असं फिरवा.
जय श्रीराम.
सर, तुम्ही शिक्षक आहेत का?
नाही.
पण भारी वाटलं लहान लहान पोरांना म्हणजे कारण आजकालचे पेरेंट्स आहेत ना, फटाके हे ते इकडं तिकडं
हो. पिकनिक पॉइंट हे ते.
आणि
आमची हे आहे की नाही ट्रेकिंगची.